या शेंगा खायला मित्रांनो, चला. शेंगाच्या नादात चप्पल तुटली बघा, पन्नास तुटला डायरेक्ट. चिकूच्यातनं शेंगा आणल्यात खायला मित्रांनो, बघा शेंगा. कसं रानातलं वातावरण. आता रानात जायचे आपल्याला राहायला काही दिवसात, एक ते दोन महिन्यात आपल्याला रानात जायचे. हा महावितरण डीपी. कसं आहे रानातलं वातावरण. आता चाललोय घरी शेंगा खायला, भाजून खायच्या शेंगा मस्तपैकी. आज शनिवार. गुड इव्हिनिंग मित्रांनो. गुड मॉर्निंग म्हणलं काय, गुड इव्हिनिंग. मॉर्निंगचा ब्लॉग काय शूट केला नाही, आता इव्हिनिंगचा करतो या. बघा वातावरण कसं झालंय, कसं झालंय वातावरण. हा दिसतोय की, दिसताय दिसताय. चला, व्हिडिओचं ध्यानच नव्हतं, ननवरे पाटलांनी ध्यान आणून दिलं. हे का आता मागं बसलेलं ते, त्याच्यामुळे आपण आता व्हिडिओ शूट करतोय त्यांच्यामुळं. ते व्हिडिओ विसरून गेलो मी, माझ्याच नादात होतो मी आज. आज काय केलं, आज गेलतो भिगवणला. आज एक लग्न केलं, म्हणजे लग्नाला जाऊन आलो एका. आणि काय निवांत आज दिवस गेला. दुपारची एक झोप खाल्ली आणि आपली एक फेरीला गेलतो, एक फेरी पूर्ण केली, भांगारला गेलतो, जाऊन आलो. आजचा दिवस मस्त गेला. आता उद्याचा पण चांगला जावा. उद्या रविवार आहे, बाजार आहे उद्या. बघू तुमच्या आशीर्वादाने चांगला जाईन. कसं आहे वातावरण गावाकडचं, चिंचवलीचं, चिंचवली स्वामी चिंचवली. बघा इकडं रानात माती टाकायचं काम चालू आहे. होले बंधू, माती टाकायचं काम चालू आहे. बघा रानात वहीत करतात ती जमीन. बघा माती टाकली की झालं काम, झाली वहीत. त्यात काय ज्वारी बाजरी टाकली की झालं झालं मग. हां कोण आहे? चला चला, आकाबाई आली. आकाबाई डायरेक्ट कामाला लावती माणसं. आकाबाईने आल्या आल्या म्हणली भुईमुगाच्या शेंगा काढायला लाग. दोन चार शेंगा काढल्या, दोन्ही याला घेतलं, चला म्हणलं घरी. आहे का नाही? आपण काय शेंगा काढायला आलोय का? आपण शेंगा खायला आलोय. हां चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा. माती बघा कशी खाली करतात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इतकं चांगलं चांगलं व्हिडिओ दाखवतो म्हणलं तुम्ही करायला पाहिजे सबस्क्राईब, आणि आपलं चॅनल पण बघायला पाहिजे. आहे का ना मित्रांनो? सपोर्ट करा राव गरीबाला, गरीबाला सपोर्ट करा. चॅनलचे व्ह्यूज होते जरा, आहे का नाही? काय कसं काम चाललंय मित्रांनो? चला, एका रानवहीत करायचं काम चालू आहे. कसं आहे, ओके पैकी मस्तपैकी काम चालू आहे. चप्पल चपलीचा बंद वाढ व्हायलाच तुटला आहे. हां चला तर मग आलो आपण घराजवळ. टुर्नामेंट आज भरली होती बरं का. आज शूट करायची होती, कोणती टीम होती राजेगावची, पण काय झालं आज म्हणलं कामाला गेलं पाहिजे, कारण उद्या बाजार आहे. आहे का नाही? कोण काय आपल्याला आणून देणार नाही कमी पडलं तर, आपलं आपणच बघितलं पाहिजे. त्यामुळं आपलं गेलो कामाला. बिझनेस, इंटरनॅशनल बिझनेस आपला, आहे का नाही? आकाबाई चालली गावात याल बिल घेऊन मस्तपैकी.
आता आपण पण चाललोय गावात, आहे का नाही? तिकडं काय दूर कसला निघतो या डोंगराव, दिसतंय का तुम्हाला मित्रांनो? दिसतंय का? का दाखवू झूम करून? आ चला चला पाटील, गुणवरे पाटील, ननवरे पाटील, चला चला चला. मॅचची काय टुर्नामेंट अजून झाली नाही काय? बघू बघू मॅचचं बघू, कुठवर आलंय कुठवर नाही. आता घरी जाऊ, जवळ आला पण आता पुढे गाव शाळा आहे, वाहने सावकाश चालवा, सावधान. सगळीकडे लिहिलं आहे, इकडं तिकडं म्हणजे जिथं वळ आहे तिथं लिहिलं आहे. चला, हे बघा आमची शाळा श्रीराम विद्यालय. आता सुट्ट्या लागल्यात. हं. चला तर मग भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.